माझा प्लॉट आर झोनमध्ये आहे. या ठिकाणी मला परमिट रूम बिअर बार हा व्यवसाय सुरू करायचा आहे. तर हा व्यवसाय मी आर झोन असलेल्या माझ्या प्लॉटमध्ये करू शकतो का? का त्यासाठी वाणिज्य बिगर शेती कमर्शियल NA करायची गरज आहे? आणि जर गरज असेल तर आर झोनमध्ये वाणिज्य बिगर शेती होऊ शकते का? अशा प्रकारचा प्रश्न मला व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्या एका सबस्क्रायबरने विचारला आणि तो मला महत्त्वाचा वाटला. त्यासाठी आजचा हा आर झोन आणि बिगर शेती याच्यावरती मी डिटेल व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूब सोडून इतर दुसऱ्या कुठल्याही प्लॅटफॉर्मला जर पाहत असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की ह्याविषयी संपूर्ण माहिती घेण्यासाठी तुम्ही प्रथमतः हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला संपूर्ण पहा. यूट्यूब चॅनलवरती याविषयी ह्याच व्हिडिओमध्ये मी पुढं सर्व माहिती दिली आहे. तर खाली मी आपल्या यूट्यूब चॅनलची लिंक देत आहे, तिथं जावा आणि हा संपूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर आर झोन म्हणजे काय? आर झोन म्हणजे रेसिडेन्शियल एरिया. जसं शहरातून म्हाडा असतं, तिथं गव्हर्नमेंट मोठ्या मोठ्या बिल्डिंग स्वतःच्या जागेमध्ये डेव्हलप करतं आणि त्या लॉटरी पद्धतीनं किंवा इतर पद्धतीनं किंवा ज्यांच्यासाठी त्या रिझर्वेट आहेत त्यांना ते देत असतं. तसंच निमशहरी किंवा ग्रामीण भागामध्ये असं गव्हर्नमेंट स्वतःच्या जागा प्लॉटिंग करतं, त्याच्यावरती काही प्रमाणात रिझर्वेशन असतं. म्हणजे आता मी एक बघितलं आहे की आमच्या इथं कोरेगावमध्ये नुकतंच एक झालं की बऱ्यापैकी तिथल्या जागा रिटायरमेंटरी म्हणून लोकांना त्यांनी प्रायोरिटीनं दिल्या आणि त्या देऊन त्यांनी तो क्रायटेरिया लावला होता, त्या देऊन ज्या राहिलेल्या जागा आहेत ह्या स्वतः तहसीलदार, तलाठी, नायब तहसीलदार यांच्या उपस्थितीत लिलावाद्वारे विकल्या गेल्या. ह्या जागा ऑलरेडी आर झोन होत्या, म्हणजे already residential NA होत्या. ह्या जागांमध्ये तुम्ही तुमचं घर बांधू शकता, त्याच्यावरती तुम्हाला कुठल्याही बँकेचं लोन देखील सहज उपलब्ध होतं आणि ह्या जागा तुम्हाला बिगर शेती करण्याची गरज नसती. ऑलरेडी जसं आपलं खाजगी प्लॉटिंग असतं, समजून घ्या आर झोन म्हणजे काय. जसं एखादा माणूस आपलं खाजगी प्लॉटिंग करतो, म्हणजे एखादी जागा विकत घेतो किंवा स्वतःची असती जागा, त्याची ती सगळी मोजणी बिजणी करतो, नंतर तो नकाशा काढतो, प्रांताकडं ते प्रकरण दाखल करतो. आता त्याविषयी जास्त माहिती सांगत नाही, परंतु जसं एखादा माणूस खाजगी प्लॉटिंग करतो आणि त्या जागा खाजगी मालकांना विकतो, त्या जागा NA झालेल्या असतात, NA plotting असतं आणि ते आपण विकत घेतो, तिथं आपण घर बांधतो. तेच काम शासन करतं. जसं शहरी भागात म्हाडा करतं तसं निमशहरी भागात किंवा ग्रामीण भागात हे शासनातर्फे होतं. आता आमच्या कोरेगावमध्ये पण जस्ट नुकतंच तलाठी, प्रांत तलाठी, नायब तहसीलदार यांनी एक प्लॉटिंग आमच्या इथं होतं, गव्हर्नमेंटचं होतं, ते विकलं, त्याचं लिलावा पद्धतीनं विक्री झाली. ह्या जागा ऑलरेडी रेसिडेन्शियल NA होत्या. मग ह्यांना आपण आर झोन म्हणतो, म्हणजे Residencial zone. ह्या जागा तुम्हाला शक्यतो विकता येत नाहीत. जर विकायचं असेल तर तुम्हाला आरोग्याचं किंवा घरातल्या लग्नाचं किंवा वारसदार कोण नाही आहे, म्हातारपणीचा सहारा म्हणून पैसे पाहिजे आहेत, अशा प्रकारचं काहीतरी कारण देऊन, याशिवाय गव्हर्नमेंटला एक नजराणा भरून, म्हणजे तुम्ही विकताय त्यातून जे काय रेडी रेकनरप्रमाणे त्याची व्हॅल्युएशन होती त्याच्यावरती एक ठराविक रक्कम गव्हर्नमेंटला द्यावी लागते आणि नंतर ती गव्हर्नमेंट तुम्हाला ते प्लॉट विक्रीची परवानगी देते. या ठिकाणी तुम्ही जनरली स्वतःचं घर बांधू शकता. तिथं तुम्ही अशी स्कीम वगैरे बांधून तिथं तुम्ही इतर असं जसं म्हणजे आपण खाजगी प्लॉटिंगमध्ये वगैरे ते प्लॉटिंग घेऊन तुम्ही तिथं त्या ठिकाणी एखादं 4-5 मजली इमारत बांधून तिथं फ्लॅट सिस्टीम करून तुम्ही ते फ्लॅट विकू शकता. तसं ह्या आर झोनमधल्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी करता येत नाही. परंतु तो आपला विषय नाही आहे. आपला मूळ विषय आहे की अशा ठिकाणी तुम्हाला परमिट रूम बिअर बार सुरू करायचं आहे तर ते सुरू करता येतं का? तर याचं उत्तर मित्रांनो हो आहे. पण कशा मार्गानं, अगदी सोपं साधं आहे, ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये इथून पुढे बघूया. ज्या आर झोनमधल्या जमिनी असतात त्या जनरली शासनानं किंवा तो एरियाच आर झोन म्हणजे Residencial zone म्हणून डिक्लेअर केलेला असतो किंवा अशा प्रकारचं प्लॉटिंग शासनानं केलेलं असतं, शासनानं स्वतः ते प्लॉटिंग केलेलं असतं आणि ते लिलावाद्वारे खाजगी लोकांना विकलेलं असतं. या ठिकाणी जो तुमचा प्लॉट असतो तो ऑलरेडी रेसिडेन्शियल NA म्हणजे रहिवाशी बिगर शेती असतो. या ठिकाणी जर तुम्हाला परमिट रूम बिअर बार चालू करायचा असेल तर तुम्हाला वाणिज्य बिगर शेती करावं लागतं. परंतु हे जे रेसिडेन्शियल झोनमधले प्लॉट आहेत हे पूर्णच्या पूर्ण वाणिज्य बिगर शेतीमध्ये शिफ्ट करता येत नाहीत किंवा तो रेसिडेन्शियल NA होता तो आता Commercial NA केला आहे असं करता येत नाही. खाजगी प्लॉट तुम्ही करू शकता, परंतु हे जे जनरली आर झोनमधले प्लॉट आहेत हे तुम्ही करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला पर्याय काय, तर रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल. लक्षात घ्या, मी तसंच केलेलं आहे आणि हे मी केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतोय. रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल म्हणजे काय, तुमचा एक 3 गुंठ्याचा, 4 गुंठे, जनरली 2 गुंठे ते 4 गुंठे, 3.75 गुंठे, 4.5 गुंठ्याचे हे प्लॉट असतात गव्हर्नमेंटचे. गव्हर्नमेंटने लिलावाद्वारे तुम्हाला दिलेले असतात, ते रेसिडेन्शियल NA असतात. तर तुम्ही प्रांताकडे रितसर डिमांड करून रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल म्हणजे तुमचं जर 3 गुंठ्याचा प्लॉट असेल त्यापैकी 1 गुंठा किंवा 1.5 गुंठा हा वाणिज्य बिगर शेती म्हणजे Commercial NA मध्ये शिफ्ट करून घेऊ शकता. यासाठी त्रास खूप कमी आहे. जर तुम्हाला एखादा 4 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि तो रेग्युलर आहे आणि जो तुम्हाला बिगर शेती करायचा आहे, वाणिज्य बिगर शेती करायचा आहे, तर ते मोजणीचा नकाशा, 62पासून उतारे, भरपूर अशी चांगली जाडच्या जाड फाईल बनते. परंतु हा जो तुमचा आर झोनमधला गव्हर्नमेंटनं दिला किंवा रेसिडेन्शियल NA असलेला प्लॉट आहे, हा तुम्हाला वाणिज्य बिगर शेती करायचा असेल तर संबंधित प्रांत ऑफिसमध्ये जाऊन अगदी थोड्या कागदपत्रात थोडा नजराणा भरून अगदी कमी कालावधीत म्हणजे 15 दिवस ते 1 महिन्याच्या कालावधीत तुम्ही थोडेसे कष्ट घेतले तर होऊ शकतो आणि थोडे जास्त कष्ट घेतले तर अगदी 15 दिवसाच्या आत पण होऊ शकतो. फक्त कष्ट कशा प्रकारे घेताय आणि किती घेताय समजून घ्या. सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बोलता येत नाहीत. जर तुम्ही थोडे कष्ट किती घेताय आणि कशा प्रकारे एफर्ट्स लावताय आणि किती लवकर कष्ट घेताय ह्याच्यावरती ते 8-10 दिवसात 15 दिवसात होईल किंवा महिनाभर लागेल किंवा कदाचित तुम्ही जर कष्ट नाही घेतले तर वर्षभर पण होणार नाही. ह्याच्यावरून समजून चला की ते कष्ट कशा प्रकारचे घ्यायचे असतात ते. ओके, पुढे जाऊया. तर हा रेसिडेन्शियल NAचा प्लॉट तुम्हाला पूर्णपणे कमर्शियल NA होणार नाही. ह्यामध्ये तुम्हाला रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल NAची परवानगी अगदी थोड्या दिवसात थोड्या कष्टात पडदिशी आणि कमी कागदपत्रात, महत्त्वाचं कमी कागदपत्रात. NA करायचं म्हणलं की मेन काय माणसाला पैसे द्यायची तयारी असते, परंतु ते 62 सालपासून कोण म्हणतं, कोण 52 सालपासून म्हणतं. परवा तर एकानं मला सांगितलं की त्याला 1939 सालपासूनचे उतारे काढायला सांगितले. अहो 47 साली आपला देश स्वतंत्र झालाय, त्याच्या आधीचं रेकॉर्ड गावणं मुश्किल आहे, 52च्या आधीचं गावणं रेकॉर्ड मुश्किल आहे. आम्ही स्वतः रेकॉर्डमध्ये जाऊन हुडकलंय, ते काचेचे ते त्यांचे धूळ खात बसलेले काचे नाही लाकडी त्यांचे ते रॅक, त्याच्यावरती पांढऱ्या फडक्यात बांधलेले, त्याच्यावरती लिहिलेलं, अगदी मोडी लिपीतले आम्ही देखील जुने दस्त काढलेले आहेत साधारण 47-48च्या दरम्यानचे. असो, तर हा काहीसुद्धा तुम्हाला त्रास होत नाही. तुम्ही प्रांत ऑफिसला तुमच्या मालकीत्वाचा पुरावा म्हणजे जे काय तुमचं प्रॉपर्टी कार्ड असणार त्या ठिकाणी जर तुमचं रेसिडेन्शियल NA झालेलं असेल तर तिथं प्रॉपर्टी कार्ड असतं, सातबाराचं उतारा नसतो. तुमचं प्रॉपर्टी कार्ड आणि इतर जे काय तुमचे खरेदीचे वगैरे दस्त दिले आणि तुम्हाला ते त्यापैकी स्वतःच्या व्यवसायासाठी जनरली तिथं व्यवसाय कुठला करताय हा डायरेक्ट उल्लेख करू नका, त्यांना सांगा अजून ठरायचं आहे, परंतु आम्हाला व्यवसाय करायचा आहे, आम्हाला त्यासाठी तुमचा 2 गुंठे प्लॉट आहे, 1 गुंठे घ्या, 4 गुंठे प्लॉट आहे, 2 गुंठे घ्या. हां, वाणिज्य बिगर शेती आम्हाला करायची आहे, आम्ही वरती राहणारे, खाली दुकान चालू करणारे किंवा पुढं दुकान चालू करणारे, मागं आम्ही राहणारे, अशा प्रकारचं तुम्हाला तिथं थोडंसं सांगावं लागेल, थोडीशी रिक्वेस्ट करावी लागेल आणि तुमचं रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल NA 15 दिवस ते एका महिन्यामध्ये ऑर्डर निघून जाईल. ठीक आहे, माझ्या मते मी डिटेल सांगायचा प्रयत्न केला आहे, संबंधितांना कळलं असेल किंवा ज्यांना रेसिडेन्शियल NA किंवा R झोनमधले प्लॉट असले त्या ठिकाणी आपण परमिट रूम बिअर बार सुरू करू शकतो का नाही याविषयी माहिती थोडक्यामध्ये कळाली असेल. आता आपण NA विषयी थोडीशी चर्चा करूया. NA विषयी आपण यापूर्वी बरंच बघितलंय, परंतु नवनवीन सबस्क्रायबर जोडत असतात आणि तेच ते प्रश्न विचारत असतात आणि नवीन लोक मागं जाऊन ते व्हिडिओ हुडकायचा त्रास घेत नाहीत, म्हणून मला पण तेच ते व्हिडिओ परत टाकावे लागायला लागलेत. आता माझ्या मते हा दुसरा तिसरा व्हिडिओ आहे की जे आपण रिपीट करतोय.
तर NAला पर्याय काय किंवा NA करणं गरजेचं आहे का? NAला किती खर्च येतो? NAला किती वेळ लागतो? सगळ्यात पहिल्यांदा जर तुमची जागा ही गावठाण हद्दीमध्ये येत असेल, गावठाणा लगत नाही, गावठाणा लागून नाही, नियोजित गावठाणात नाही, जर गावठाणामध्ये समाविष्ट असेल, जर तुमची जागा गावठाणामध्ये समाविष्ट असेल तर तुम्हाला NA करायची गरज नाही आहे. याशिवाय जर ही जागा तुमची कुठल्याही हायवे लगत असेल आणि शिवाय गावठाणात असेल तर रस्त्याच्या अंतराचे जे नियम आहेत, 75 मीटर, कोण 100 मीटर, कोण 35 मीटर, हे कुठलेही नियम तुमच्या त्या जागेला किंवा तुमच्या त्या बांधकामाला लागू नाही आहेत. हा पहिला मुद्दा झाला गावठाणमध्ये. गावठाणाच्या नजदीक काही ठिकाणी 200 मीटर आहे, काही ठिकाणी 400 मीटर आहे. गावठाणाच्या नजदीक 200 ते 400 मीटर जागा असेल तर 42 ब क ड चा एक GR आहे. त्या GR अंतर्गत माननीय तहसीलदार साहेब तुमची ती जागा 1 दिवसात ते 4 दिवसात थोडासा नजराणा भरून, थोडासे पैसे सरकारी भरणा करून ही बिगर शेती करतात. मात्र ही बिगर शेती करताना वाणिज्य बिगर शेती पाहिजे आहे हा आग्रह धरून वाणिज्य बिगर शेतीचीच ऑर्डर काढा. अगदी 1 ते 4 दिवसात तुम्हाला लागेल. परंतु यासाठी कंडिशन काय आहे, ही जागा तुमच्या गावठाणापासून 200 ते 400 मीटर अंतरात पाहिजे आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला थोडासा नजराणा भरून ही जागा बिगर शेती करता येईल. अन्यथा तुम्हाला जो रेग्युलर हे आहे की प्रांत ऑफिसला अर्ज करायचा, मोजणी 52पासनं किंवा 62पासनं जे नकाशे हे सगळे देऊन रेग्युलर प्रकारेच तुम्हाला जागा NA करावी लागेल. परंतु परमिट रूम बिअर बार सुरू करताना तुम्हाला जागा कमर्शियल NA असणं गरजेचे आहे. मग ते कुठल्या पण प्रकारे असू दे, तुमची रेसिडेन्शियल एरियातली असेल म्हणजे R zone area असेल तर ती रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल करा, अथवा तुम्ही गावठाणचा दाखला घ्या, अथवा तुम्ही 42 ड मध्ये तुम्ही बसती का ते बघा. आणि हे जर होत नसेल तर मात्र तुम्हाला रेग्युलर प्रांत ऑफिसमधनं ही जागा NA करून घ्यावी लागेल. आता काही काही जण असे प्रश्न विचारतात, मला प्रांत ऑफिसचा NA चालेल का, कलेक्टरचा NA चालेल का, तहसीलदारचा NA चालेल का? मित्रांनो, तुमची जागा कुठल्या वर्गात मोडती त्या प्रकारे ती जागा NA करण्याचे अधिकार ठराविक सक्षम सरकारी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. जर तो अधिकार तहसीलदार साहेबांच्याकडे नसेल तर ती जागा तहसीलदार साहेब NA करणार नाहीत. म्हणजे तुमची जागा समजून मग विचारतात फोन, मग तहसीलदार NA पाहिजे का, कलेक्टर NA चालेल का, का प्रांत NA पाहिजे का, कुठलं NA पाहिजे, ते आपल्या हातात नसतं, ते तुमच्या माझ्या हातात नसतं, लक्षात घ्या. जर तो अधिकार प्रांताला असेल आणि तुम्ही तहसीलदार साहेबांच्याकडे गेला किंवा समजून घ्या बघा कसं असतं, तहसीलदार असतात, तहसीलदार साहेबांच्या वरती प्रांत साहेब असतात आणि प्रांत साहेबांच्या वरती कलेक्टर साहेब असतात. जर तो अधिकार प्रांत साहेबांना आहे, ठीक आहे, आणि तुम्ही तहसीलदार साहेबांच्याकडे गेला तर ते म्हणतील नाही, हे आमच्या अधिकारा क्षेत्रात येत नाही, तुम्ही प्रांत साहेबांच्याकडे जावा.
त्याच्याऐवजी तुम्ही उच्च अधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांच्याकडे गेला आणि म्हटलं नाही मग आमची जागा ही जागा NA करून द्या, तर ते म्हणतील की नाही, ह्याचा अधिकार आम्ही मान्य प्रांत साहेबांना दिलाय, तुम्ही तिथं हे करा, अर्ज करा आणि तिथनं NA करून घ्या. किंवा उलटं घ्या की अधिकार मान्य तहसीलदार साहेबांना आहे आणि तुम्ही कलेक्टर साहेबांच्याकडे गेला किंवा प्रांत साहेबांच्याकडे गेला आणि त्यांना सांगितलं की आम्ही तयार आहे सगळं करायला, करून घ्या. ते म्हणतील नाही, ह्याचा अधिकार आम्ही तहसीलदार साहेबांना दिला आहे ऑलरेडी, तुम्ही त्यांच्याकडे जावा, ही केस तुमची किंवा ही फाईल तुमची त्यांच्या अधिकृत येते किंवा त्यांच्या अंडर बसती, त्या ठिकाणी जावा आणि त्या ठिकाणी तुम्ही रितसर NA करून घ्या. बरं, आता काही जण विचारतात दंडात्मक NA चालेल का? तर मित्रांनो दंडात्मक NA चालत नाही. दंडात्मक NA वरती जनरली 6 महिन्याची किंवा 1 वर्ष, जनरली 6 महिन्याचीच असते, पण काही ठिकाणी मी 12 महिन्याची किंवा 11 महिन्याची पण मुदत बघितलेली आहे. 11 महिन्याची मुदत असते आणि स्पष्ट उल्लेख असतो की त्या ठिकाणी सदर मुदतीत तुम्ही हे रेग्युलाइज NA करून घ्यावे, असं सरळ असतं. त्यामुळं दंडात्मक NA आपल्याला परमिट रूम बिअर बार सुरू करताना चालू शकत नाही. आपल्याला जी रेग्युलर वाणिज्य बिगर शेती आहे, जे आता ह्याच्यापूर्वी मी 3-4 प्रकार सांगितलेत, हेच लागतात. माझ्या मते मित्रांनो तुमचा बिगर शेती याविषयी बराचसा डाऊट क्लिअर झाला असेल. जर आणि कुणाला काय शंका असेल तर जरूर मला कमेंटमध्ये कळवा आणि त्याचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.